वार्तांकनाकरता जगभर फिरत असताना काही काही ठिकाणी गेल्यानंतर मला एकदम चमकायला झालेलं होतं. वेस्ट इंडिजमध्ये गेलो, एका टेकडीवरचा बंगला पाहिला, आ I P L कृपा. इंग्लंडमध्ये गेलो, एक छान विला होता, नाव पाहिलं, आ I P L कृपा. भारतामध्ये काही अपार्टमेंट्स पाहिली, खाली नाव लिहिलेलं होतं कंसामध्ये I P L कृपा. ह्या गोष्टी होत आहेत, गंमत याच्यातली सोडून द्या. जगभरातल्या क्रिकेटर्सना I P एलनी सधन बनवलेलं आहे, मालामाल बनवलेलं आहे, त्यांना आर्थिक स्थैर्य दिलेलं आहे. हे आर्थिक स्थैर्य इतकं मोठं आहे की आता I P एलची सगळेजण वाट बघतात, अक्षरशः वाट बघतात. दोन हजार एकवीसचा I P एलचा लिलाव हा उद्या होतोय. त्यामुळे बरेचसे खेळाडू जगभरातले असेल ज्यांनी आपापले देव अक्षरशः पाण्यात ठेवलेत. कारण हा जो कारभार आहे हा लाखांचा नाहीये मित्रमैत्रिणींनो, कोट्यांचा आहे, कोट्यांचा आहे. कधी कोटीच्या कोटी उड्डाणे आहेत अक्षरशः. ह्या I P एलच्या लिलावाचं एक वैशिष्ट्य आहे की गेल्या आय हंगामानंतर मालक जे आहेत ना ते थोडेसे हुशार झालेले आहेत. त्यांनी नाम बडे और दर्शन खोटे अशा प्लेयर्सना काढून टाकलेलं आहे. ज्या लोकांना उगाचच पैसे दिले जात होते, ज्यांचा परफॉर्मन्स चांगला नव्हता किंवा अपेक्षित नव्हता, डिलिव्हरी त्यांची अपेक्षित नव्हती, त्या सगळ्यांना thank you bye bye welcome केलेलं आहे. ते सगळेजण आता ओपन पूलमध्ये आलेले आहेत. अगोदर कसं व्हायचं, काही काही लोकांच्या नावानीच त्यांना इतके भरमसाठ पैसे दिले गेलेले होते. एक खेळाडू याच्यातला अक्षरशः नगरी नगरी द्वारे द्वारे विविध संघातनं फिरलेला आहे, म्हणजे आठपैकी जवळजवळ सहा संघातनं तो खेळलेला असेल, ग्लेन मॅक्सवेल. प्रत्येक वेळेला त्यांनी जणू काही गाजर लटकून ठेवलेलं होतं. फ्रँचायझीना वाटायचं मॅक्सवेल आपल्याकडे असला की काही चिंता नाही. आणि I P एलमध्ये मॅक्सवेलचा परफॉर्मन्स हा हॉरिबल झालेला आहे. त्यामुळे गेल्या वर्षी पंजाबनी त्याला भरपूर संधी दिली आणि त्याच्यानंतर सांगितलं thank you bye bye. तो मॅक्सवेल आहे, स्टीव्ह स्मिथ आहे आणि बाकी बरेचसे खेळाडू असे आहेत जे I P एलच्या आता या वर्षीच्या लिलावामध्ये येणार आहेत. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, स्टीव्ह स्मिथ आहे, मॅक्सवेल आहे, ॲरॉन फिंच आहे, जेसन रॉय आहे, शकीबुल हसन आहे, आपला स्वतःचा केदार जाधव आहे. मोठी नावं आहेत, मी छोटी नावांबद्दल तर बोलतच नाही. आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, काही संघ असे आहेत की ज्यांनी आपला बोजा सॉलिड उतरवलेला आहे. उदाहरण देतो, राजस्थान रॉयल्सकडे अडतीस कोटी रुपयांची किटी आहे. किटी म्हणजे काय, त्यांना पैसे हातात आहेत अशातलं नाही, पण ते तेवढे पैसे खर्च करू शकतात. त्याच्याबरोबर पंजाब आहे की ज्यांच्याकडे त्रेपन्न कोटीची किटी आहे. आपल्या स्वतःच्या महेंद्रसिंग धोनीकडे वीस कोटी रुपयांची किटी आहे. त्यामुळे या सगळ्यांना, इव्हन RCB कोहलीच्या टीमकडे चांगली तीसपेक्षा जास्त कोटी रुपयांची किटी आहे. बाकीचे ज्या संघ आहेत त्यांनी आपापले संघ पकडून ठेवले आहेत. मुंबई इंडियन्सकडे किटी नाही, कारण त्यांचा संघ बांधलेला संघ आहे. हैदराबादचा जो संघ आहे तो बांधलेला संघ आहे. परंतु RajasthanRoyals, Royal Challengers Bangalore, Punjab आणि CSK यांना आत्ताच्या लिलावाचं महत्त्व जरा जास्त आहे, कारण त्यांना नवीन खेळाडू घ्यायचे आहेत. त्याचबरोबर काही काही करेक्शनसुद्धा त्यांना करायची आहेत. करेक्शन अशी की काही खेळाडूंना अति प्रचंड पैसे देऊन त्यांनी विकत घेतलं होतं, त्यांना त्यांनी रिलीज केलं आहे. कदाचित त्या खेळाडूंना ते परतही घेतील, पण आता कमी आणि मी तर म्हणेन योग्य भावात विकत घेतील. ह्याच्यामध्ये लक्ष राहणार आहे ते अर्थातच स्टीव्ह स्मिथकडे लक्ष राहील, मॅक्सवेलकडे लक्ष राहील. किती तो गाजर दाखवत असला तरी दरवेळेला वाटतं तो काहीतरी करू शकतं. ॲरॉन फिंच आहे, शकीब उल हसन जो गेल्या वेळेला नव्हता, शकीब उल हसन येणार आहे. आणि माझा अंदाज असा आहे की केदार जाधवसुद्धा महत्त्वाचा खेळाडू आहे. दुर्दैवाने गेल्या दोन तीन I P एलमध्ये तो सी एस केला होता, पण त्याला म्हणावी तशी बॅटिंग करायची संधी मिळालेली नाही आहे. त्यामुळे मधल्या फळीतला तगडा बॅट्समन किंवा वन डाऊन तगडा बॅट्समन, ओपनिंग तगडा बॅट्समन म्हणून त्याचा विचार काही फ्रँचायझी हे नक्की करू शकतात. त्यामुळे हा I P एलचा लिलाव जबरदस्त रंगणार आहे. याच्यामध्ये एक गंमतसुद्धा असते, ती तुम्हाला आत्ता सांगून ठेवतो. I P एलचा उद्याचा लिलाव बघा. समजा एक्स वाय झेड प्लेअर मला डेस्परेटली हवा आहे आणि हे दुसऱ्या संघां चालकांना माहिती असलं तर ते काय करतात, फक्त बोर्डवरती करत राहतात आणि त्याची बोली वाढवत जातात. म्हणजे तुमच्या खिशातली रक्कम कमी करून टाकायची, मग माझ्या खिशात जी रक्कम असेल त्याच्यातनं मी माझा बेस्ट प्लेअर घेईन. जबरदस्त हा लिलाव असतो, बोली लावली जाते आणि कोटीच्या कोटी उड्डाण आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे हा I P एलचा लिलाव सगळ्यांना आकर्षक ठरणार आहे. आणि खेळाडूंच्या जर का म्हणायला गेलं तर कोणाची घरं आता I P L कृपा होतात हे आपल्याला परवाच्या दिवशी कळेल. हे झालं I P एलच्या लिलावाबद्दल एकवी वीस एकवीसच्या. याच्याबरोबर अजून एक तुम्हाला मजेदार गोष्ट मी सांगतो. तुम्हाला माहिती आहे क्रिकेटच्या वार्तांकरता कर, करता मी जगभर फिरत असतो, भारतात सुद्धा तुफान भटकंती करतो. जिथं जिथं जातो तिथं छान स्थळांना भेट देतो आणि ओरिजिनल मला खादाडी खूप आवडते, त्यामुळे खादाडीची सुद्धा मजा लुटतो. या भटकंतीचा आणि खादाडीचा एक नवीन यूट्यूब चॅनल चालू करतोय. अजून त्याचा बारसं जरा व्हायचं आहे, परंतु तो सुद्धा लवकरच तुमच्या भेटीला मी आणतोय. काही आद्य खाद्यस्थळं ही मी तुमच्या दर्शनाला आणणार आहे, ज्याचा नंतरही तुम्ही आस्वाद घेऊ शकता. काही पुण्यातली आहेत, काही मुंबईतली आहेत, काही कोल्हापूरची आहेत, काही देशातली आहेत, काही परदेशातली सुद्धा असू शकतात. कारण मी जगभर भटकंती करणारा माणूस आहे, भारतात तर प्रचंड करतो. त्यामुळे याची तयारी ठेवा, लवकरच तोही नजराणा तुमच्या भेटीला घेऊन येतोय. पण पहिलं लक्ष I P L लिलाव.